standup comedian Kunal Kamra यांना पुन्हा सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. राजकीय शस्त्रानं कलाकारांची मुस्कटदाबी, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटण्याचं काम सुरू असल्याचं त्याचं म्हणणं आहे. लोकशाही पद्धतीनं कशी करायची कलाकारांची हत्या, अशा आशयाची कुणाल कामरा यांना ही एक्सपोज केली आहे. राजकीय अस्त्र वापरून शांतपणे कलाकारांना संपवण्याचं काम केलं जात आहे, असंही कुणाल कामरा म्हणतोय. तर कलाकाराला संवैधानिकरित्या कसं मारायचं याचं मार्गदर्शन, कलाकाराला त्याचं काम सुरू होण्याच्या आधीच थांबवण्यास भाग पाडणं, कलाकाराला खाजगी आणि कॉर्पोरेट कार्यक्रम मिळू नये अशी परिस्थिती निर्माण करणं. कामरा यांना सत्ताधाऱ्यांवर हा निशाणा साधलाय. मोठे क्लब कार्यक्रमासाठी जागा देण्याची जोखीम पत्करणार नाहीत अशी परिस्थिती निर्माण करणं, प्रेक्षकांना समन्स पाठवणं, कलेला क्राईम सीन बनवणं, कलाकाराला त्याचा आत्मा विकायला भाग पाडणं किंवा शांत करणं, कलाकाराला शांत करण्यासाठी राजकीय शस्त्र वापरणं.